Parel workshop आपल्या समोरच आहे. सर्वात मोठी मूर्ती इथे मला वाटतं 42 फीट बनवली जाणार. मस्त सुंदर अशी मूर्ती. आता आपल्यासोबत आहे सुप्रसिद्ध मूर्तिकार सिध्देश् दिघोळे सर. परळचा विघ्नहर्ता ह्याची ट्रॉली इथे आलेली आहे. बुकिंग करायला आलेले आहेत. गणपतीला आता इथे आकार देण्याचं काम चालू आहे. ते साचे असतात इथे आणि आता इथे मूर्ती बनवण्याचं काम चालू आहे. लागूनच एकदम लगतच आपल्याला स्वामी समर्थांचं मठ आहे इथे. मोरया. जय शिवराय मित्रांनो आणि गणपती बाप्पा मोरया. तर आज आपण आलोय लोअर परेलला, जिथे मोठमोठे मूर्ती बनवले जातात. तर तिथे आता काय पोझिशन आहे ती आपल्याला इथे बघायला आलो आहे आणि तुम्हाला पण मी इथे दाखवायला आलो आहे, कारण का लोकांना इथे जाणून घ्यायची खूप उत्सुकता असते की इथे आता काय चाललंय. अजून गणपतीला 3 महिने बाकी आहेत किंवा 4 महिने बाकी आहेत, तर इथे काम चालू झालेलं आहे. तर ते आपल्याला आता आतमध्ये जाऊन बघायचं आहे. तर आपण आतमध्ये जाऊन बघूया तिथे. पण त्यापूर्वी तुम्हाला एक गोष्ट करायची आहे, कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे गणपती बाप्पा मोरया. तर आता आपण आतमध्ये जाऊया, चला. Parel workshop आपल्या समोरच आहे आणि हा लालबाग परळ हा परिसर आहे सगळा. तर आपल्याला इकडनं आतमध्ये जायचं आहे आणि हा बरोबर लोअर परेल स्टेशनच्या बाहेरच आहे. तर आता आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया आता काय किती काम चालू आहे. हा वर्कशॉप आहे आणि हा वर्कशॉपच्या बाहेरचा रस्ता इथे आता थोड्याच दिवसांनी आपल्याला हा रस्ता पूर्ण गजबजलेला दिसणार आहे. गणपतीची जेव्हा मिरवणूक निघते इकडं मंडळाकडे जाण्यासाठी सज्ज असतो तेव्हा हा रस्ता पूर्ण भरलेला असणार आहे. तर चला आता आपण आतमध्ये जाऊन बघूया. आता आपण आतमध्ये एंट्री केलेली आहे आणि हा पूर्ण असा परिसर आहे. हा बघा, हा पूर्ण मंडप आता बांधून झालेला आहे इथे. आणि जसं आपण एंट्री करू इथे गणपतीचे साचे आपल्याला इथे दिसतील ठेवलेले. या साच्यांमधनच मूर्ती साकार होते. आणि पुढे आला की आपल्याला पहिलंच दिसेल की इथे परळचा विघ्नहर्ता ह्याची ट्रॉली इथे आलेली आहे. बघा तुमच्या समोर. आणि इथे पण सिंहासने आहेत आणि ढाचे वगैरे इथे ठेवलेले आहेत साचे, ज्यातून आपल्याला गणपती साकारताना दिसेल. जसं आपण पुढे येऊ ना, खूप मोठ्या मोठा इथे मंडप बांधलेला आहे आणि सामान इथे आलेलं आहे. बघा या साईडला समोरच हनुमानजीचं आपल्याला मोठं सिंहासन दिसतं, जे मागे गणपतीचा लावतो ना आपण ते. आणि गणपती आता सध्या आकार घेतो आहे. आणि तुम्ही इथे बघणार ना, साकीनाकाचा राजा, हे लोक आता इथे मला वाटतं बुकिंग करायला आलेले आहेत.
इथे लहान लहान मूर्त्या पण इथे ठेवलेल्या आहेत. आता हे मला वाटतं लाईट नाही इथे आता सध्या, बाहेरूनच मी तुम्हाला दाखवतोय. हे बघा, इथे एक गाडी लागलेली आणि त्याच्यावर लिहिलं आहे पेण रायगड गणपतीची गाडी. आणि या टेम्पोमध्ये पण इथे लहान लहान मूर्त्या आहेत, त्या आलेल्या आहेत इथे. हे बघा, गणपतीला आता इथे आकार देण्याचं काम चालू आहे. हे जे इथे आर्टिस्ट असतात ना, हे सतत 4 महिने इथे काम करत असतात. 4 महिने यांची मेहनत इथे असते. आणि या बाजूला इथे बघाल ना तुम्ही, बेस इथे गणपतीचा बनवायचा चालू आहे आणि मंडप पण खूप मोठा आहे इथे. दाखवण्याचा उद्देश हेच असतं की लोकांना माहिती जाणून घ्यायची असते की इथे काय चाललंय आणि कशी इथे तयारी चालते, तर तेच आपण इथे बघतोय. इथे मंडळ आलेलं आहे त्यांच्या मूर्तीची बुकिंग करायला आणि सिध्देश् दिघोळे तिथे बसले. सिध्देश् दिघोळे यांचं नाव कलाकाराच्या राज्यात पहिलं घेतलं जातं, तर ते इथे आहेत सिध्देश् दिघोळे. तुम्हाला मी दाखवतो पुढून. आता आपल्यासोबत आहे सुप्रसिद्ध मूर्तिकार सिध्देश् दिघोळे सर. तर सर, आपण मला सांगू शकता की आपण यावर्षी किती मोठी मूर्ती बनवणार, किती फुटाची वगैरे? अच्छा, मंडळाच्या रिक्वायरमेंटनुसार असते. तर आता सध्या सर बिझी आहेत, तर आपण नंतर एकदा परत भेटूया सरांना. तर thank you sir आपला टाइम दिल्याबद्दल. इथे ट्रक लागलाय ना, ट्रकमध्ये आपण आता काही मूर्त्या आणल्या गेलेल्या आहेत इथे. हे बघा, त्यांना इथे आता आणून व्यवस्थित त्यांना कलर वगैरे करून तयार करणार आहेत. आणि इथे बघणार ना, मालाडच्या राजाची पण ट्रॉली इथे आलेली आहे. हे बघा, आणि समोरच मस्त इथे नंदी ठेवलेला आहे आणि त्रिशूल पण ठेवलेला आहे इथे. आता हे सगळे रेडी होणार, मग आपल्याला बघायला भेटणार सर्व हे. आता पुढे आपण बघूया इथे आतल्या बाजूला, इथे पण मूर्त्या बनतातच आहेत. आता आता सध्या तर तुम्हाला असंच बघायला भेटणार इथे. आपल्या लाडका बाप्पाची मूर्ती इथे रेडी व्हायला तयार आणि खूप मोठ्या मोठ्या मूर्त्या इथे बनतात. काम खूप सुरू आहे इथे जोरशोराने आणि मंडळ येतात आहे तिथे बुकिंग करायला, कारण का त्यांना 2-3 महिने पहिलेच बुकिंग करायला लागतात. तर इथे सिध्देश् दिघोळे आहेत आणि असेच खूप सारे आर्टिस्ट इथे आहेत. तर आपण ते बघत जाऊया इथे कोण कोण आपल्याला पुढे भेट.
इथे गणपतीची मूर्ती इथे बुकिंग करायला आले आहेत. तर कहाँ से आए आप?
हम लोग ग्रैंड रोड से आए.
ग्रैंड रोड से. कौन सा गणपति आपका?
हमारा श्री लक्ष्मी नारायण सार्वजनिक.
अच्छा, तो कितना फुट का रहता है आपका?
12 फीट.
12 फीट का रहता है ना. तर असे मंडळी इथे येत असतात बुकिंग करायला आणि 3-4 महिने पहिलाच ही बुकिंग होते. तो धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. मोरया. असे साचे असतात इथे आणि आता इथे मूर्ती बनवण्याचं काम चालू आहे. आणि हे बघा, इथे आपल्याला बघायलाच भेटेल, समोरच आहे इथे. हे बघा कसे ते काथे असतात, ते मिक्स करून मग त्याला आतमध्ये असं लावलं जातं इथे. आणि ते मोठ्या मोठ्या मूर्तींचं काम चालूच आहे. हे बघा, इथे असे मग साचे बनवून ठेवलेले असतात. हे बघा, इथे पण बघायला भेटेल आपल्याला शिवाजी महाराज आहेत आणि इथे महादेव आहेत आणि इथे पण असे ढाचे ठेवलेले आहेत आणि काम सध्या इथे पण चालूच आहे. मूर्ती इथे बनते आणि इथे पण काम चालू आहे मोठ्या मूर्तीचं. असे इथे वेगवेगळे पार्ट्स असतात गणपतीचे, इथे ठेवलेले आहेत मूर्ती बनवायला आणि नंतर मग हे असे ढाचे अलग अलग बनवून एकत्र केले जातात इथे आणि मग एक सुंदर मूर्ती तयार होते. सर्वात मोठी मूर्ती इथे मला वाटतं 42 फीट बनवली जाणार आहे असं ऐकायला आलेलं आहे. तर खूप मस्तच गोष्ट आहे ही. इथे एक मूर्ती आहे मागच्या बाजूला ठेवलेली आहे, ती आपण बघूया इथे. ते बोलले मागच्या बाजूला ठेवले तिथे, तर बघूया आपण. हा, इथे दिसत तर आहे ही मूर्ती आपल्याला, मस्त सुंदर अशी मूर्ती, छान वाटते एकदम. गणपतीचं रूपच बघितल्यावर मन खुश होऊन जातं. ही जी मूर्ती आहे ना, मला वाटतं ही गेल्या वर्षीची मूर्ती आहे, ती इथे ठेवलेली आहे. खूप छान मूर्ती आहे, खूप मस्त वाटते बघा. हा जो आपला गणपती बाप्पा आहे ना, त्याच्या लागूनच एकदम लगतच आपल्याला स्वामी समर्थांचा मठ आहे इथे. हे बघा, दाखवतो मी तुम्हाला इकडे, लगेचच आहे एकदम. हे बघा, एकदम शांत मठ आहे इथे. तर आपण पाया पडूया इथे पण. आपण आता मठाच्या आतमध्ये आलेलो आहे आणि खूप शांती आणि एकदम मन प्रसन्न होतं इथे आल्यावर. आणि मठ म्हटलं तर स्वामी माझे, मला खूप मानतो मी स्वामींना आणि हमेशा माझ्या मागे स्वामी उभे असतात. तर आपण दर्शन करूया आतमध्ये जाऊन. खूप जुना मठ आहे हे.
सध्याची जी आता परिस्थिती आहे इथे तुम्हाला मी सगळी दाखवलेली आहे. मंडळ आलेले आहेत, मूर्तीचं काम सुरू झालेलं आहे आणि खूप जोरशोरामध्ये गणपती बाप्पाचा इथे आगमनासाठी लोक येतात आणि मोठ्या मोठ्या मूर्त्या इकडनं बाहेर निघतात आणि आपण ते पण सगळं कवर करू. तर हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला मला नक्की कळवा आणि कमेंटमध्ये लिहायचं आपल्याला गणपती बाप्पा मोरया. आणि जर असेच तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंटमध्ये प्लीज मला सांगा, मग मी तुम्हाला असेच व्हिडिओ दाखवत राहील. चला मग आता आपण इकडनं बाय बाय घेऊया, निरोप घेऊया इकडनं आणि भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.